आज जिल्ह्याची DPCची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये सन 2025-26चा प्रारूप आराखडा त्यांना मंजुरी देण्यात आलेली आहे. एकंदरीत गेल्या वेळेपेक्षा यावेळेला आम्ही जवळपास 1354 कोटी रुपयाचा आराखडा हा शासनाकडे सादर करणार आहोत. शहराचं वाढतं लोकसंख्या, येणारे उद्योग, त्या अनुषंगाने असलेल्या सर्व सुखसोयी उपलब्ध करून देणे, त्यासाठी हा 1354 कोटीचा आराखडा आम्ही सादर करणार आहोत आणि शासनाला विनंती करणार आहोत. दरवेळेला या जिल्ह्याला कमी निधी देण्यात आलेला आहे. आशिया खंडामध्ये सर्वात वाढणारं, झपाट्यानं वाढणारं हे शहर जर असेल आहे तर त्याला हा निधी भरघोस दिला पाहिजे, अशी आमची सर्वांची मागणी आहे. आणि याला आज उपमुख्यमंत्री अजितदादा बीडच्या पालकमंत्री म्हणून तिथे बैठक घेत आहेत. ते या ठिकाणी आल्यानंतर आम्ही सुद्धा त्यांना विनंती करणार आहोत की कोणत्याही प्रकारचा कट न लावता आम्हाला या आमच्या आराखड्याला मंजुरी देण्यात यावी. आजच्या बैठकीमध्ये इतरही विषय चर्चेला गेलेले आहेत. या शहरामध्ये वाढती गुन्हेगारीला आळा कसा बसवायचा, वाळू माफिया जे आहेत, ज्यांचं जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी प्राबल्य वाढत चाललेलं आहे, त्यांना कसं रोखायचं, त्या संदर्भामध्ये असलेले जे कोणी त्यात इन्व्हॉल्व असेल त्यांच्यावर कशी कारवाई करायची, या बाबीच्या सुद्धा चर्चा या ठिकाणी झालेल्या आहेत. अनेक आमदारांनी त्यांच्या सूचना त्यांच्या विभागातल्या काय हवं आहे आणि काय काम केलं नाही यावरही त्यांनी चर्चा केली. त्या बाबतीतसुद्धा अधिकाऱ्याकडून त्यांच्याबद्दलची माहिती घेण्यात आली. दरवेळेला वेग उत्तर किंवा प्रस्तावित आहे, काम प्रगतीपथावर आहे असे उत्तर नको, तर झालेल्या कामाचा अहवाल हा स्पष्टपणे या बैठकीमध्ये दिला गेला पाहिजे, अशा सूचना मी त्यांना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर अत्यंत महत्त्वाचा जो प्रश्न आहे, सर्वच आमदारांनी त्याबद्दल एकमत दाखवलेलं आहे.
आत्ता जो पाणी संदर्भामध्ये जो अहवाल शासनाकडे सादर होतोय त्यामध्ये पाणी कपातीचं जे धोरण दाखवलेलं आहे त्याला सर्वांनी विरोध केला आहे आणि सर्वांनी एकमताने या विरोधात शासनाकडे आपली भूमिका मांडण्यासाठी एकत्रितपणे जाण्याचं सुद्धा कबूल केलेलं आहे. शहरात येणारा उद्योग आणि त्या अनुषंगानं आम्हाला उलट पाण्याची जास्त गरज असताना आमचं पाणी पळवण्याचा काही उद्योग इतर लोक करतायत, त्याला आमचा विरोध या ठिकाणी सर्वच आमदारांनी खासदारांनी दाखवलेला आहे. याच्या सर्व बाबीवर या बैठकीमध्ये चर्चा झाली, अनेक निर्णय घेतले गेलेत. त्यामध्ये 30 स्कॉर्पिओ, जे 20 स्कॉर्पिओ आम्ही CP ऑफिसला देणार आहोत, 10 ग्रामीणला देणार आहोत, या जेणेकरून गुन्हेगारीचं आपण त्यांच्याकडून अपेक्षा करतो, सगळा कायदा सुव्यवस्था राखल्या गेली पाहिजे, तर त्यांना तेवढ्या सुविधासुद्धा दिल्या पाहिजे. ते आहे. शाळेमध्ये काही ठिकाणी CCTV कॅमेरे आजही लागले गेलेले नाहीत. मागे जी घटना घडलेली आहे त्याबद्दलचा चौकशी करण्याचे आदेश पुन्हा एकदा शासन पोलीस यंत्रणेला आणि जिल्हा परिषद COला देण्यात आलेले आहेत. आणि आता जो काय आराखडा आपण जो काय बनवतो दरवेळेला पाहिलं तर एक वर्षभराचा आपला प्लॅनिंग असतो. तर आम्ही आता सर्वांना एक वेगळं प्लॅनिंगच्या हिशोबाने केलेलं आहे की आपण देताना एक 5 वर्षाचा संयुक्तिक मोठा आराखडा तुम्ही आम्हाला सादर करा. 5 वर्षाचं असलेलं प्लॅनिंग काय असलं पाहिजे दर दर वर्षीला. फॉर एक्झाम्पल शाळा बांधणे, हा दरवर्षी काही शाळा बांधतात, मग पुढच्या वर्षी ते हे करतात, तर त्यापैकी एकंदरीत 5 वर्षामधला तो प्रोग्राम असेल, अंगणवाडीचा प्रोग्राम असेल, काही ठिकाणी बंधाऱ्यांचा प्रोग्राम असेल, हे सर्व गोष्टी आपण त्या आराखड्यामध्ये घेणार आहोत. ठीक आहे.
पाण्यासंदर्भातला तुम्ही जे अन्याय केला जातोय तर त्या संदर्भात सविस्तर काय चर्चा झाली आणि काय ठरलं आहे?
ज्या कमिटीने अहवाल सादर केला आहे त्या कमिटीच्या अहवालामध्ये अनेक त्रुट्या जाणून बुजून दाखवण्यात आलेल्या आहेत. जायकवाडी धरणाची बाष्पीभवन, पाण्याची बाष्पीभवन होण्याची प्रक्रिया ही जास्त असली पाहिजे. गेल्या वर्षी 2-3 वर्षाचा जर सगळा जर काढला त्याचा तर 650चा त्याचा पर्सेंटेज आहे बाष्पीभवन होण्याचं.
आणि आता जे ज्या काय त्यांनी काय जो अहवाल सादर केला त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आता इथं पाण्याचं बाष्पीभवन होत नाही आणि तो आकडा त्यांनी 330वर आणला आहे, म्हणजे अर्धी कपात तिथे केल्यामुळं जवळपास पाणी 11% पाण्याची वाढ झाली असं त्यांना दाखवायचं आहे. आणि म्हणून 65%चं डायरेक्ट त्यांनी आता सुचवलेली जी काही कपात आहे पुन्हा ती 57वर आणलेली. म्हणून हे काही अनेक जगलेऱ्या करून त्यांनी आपलं पाणी पुन्हा 11% कमी करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याला आमचा विरोध आहे.
पण त्याच्यासाठी सरकार पातळीवर प्रेशर, दबाव काय असा काही ठरलंय का सगळे आमदार खासदार?
सर्व आमदार खासदारांनी सर्वांनी एकत्रितपणे येऊन आम्ही शासनाकडे आमची भूमिका मांडणार आहोत आणि हा विषय कॅबिनेटमध्ये सुद्धा घेण्याचा मी त्यांना सांगितलेलं आहे की मी कॅबिनेटमध्ये हा विषयसुद्धा लावून धरेल.
तर कालव्यातली गळती आणि बाष्पीभवनाच्या आड लपून मराठवाड्यात पाणी कपात करण्याची योजना राधाकृष्ण विखेंची आहे असं तुम्हाला वाटतंय का?
Yes sir. Hello
कारण त्यांनी असं काल म्हणलेलं आहे की धरणांमधलं जे कालव्यांमधली जी फूट आहे त्याच्यामुळे जास्त गळती होते मराठवाड्यात.
hello hello hello.
नाही, त्यांनी काय म्हणलं, आम्ही अहवालाचं आम्हाला पण कळतं ना, अहवाल कसा आलेला आहे, अहवाल कसा सादर केलेला आहे, त्यावर आम्ही सविस्तर सर्व इथलचे जे तज्ज्ञ आहेत ज्यांनी आयुष्यभर पाणी या प्रश्नावरच त्यांचं आयुष्यात सगळी माहिती आहे त्यांच्यावर आम्ही चर्चा केलेली आहे आणि त्यांनी ते सर्व आम्हाला समजून सांगितलं की यांनी कोणत्या पद्धतीने आपली फसवणूक केलेली.
जिल्ह्यातल्या गुंडगिरीच्या संदर्भात मागे काही दिवसापूर्वी तुम्ही बोललात, नायनाट करू वगैरे, आज काही त्या नायनाटीच्या संदर्भात विशेषतः जिल्ह्यातल्या काही चर्चा झाली का काय?
जिल्ह्यातल्या गुंडगिरी संदर्भामध्ये पोलीस आयुक्तांना सुद्धा मी सूचना दिलेल्या आहेत आणि त्यांना स्पष्टपणे सांगितलेले ड्रग्स माफिया, ते बटन वगैरे वगैरे विकणारे, अवैध क्लब चालवणारे आणि रेती माफिया यांच्यावर सर्वांवर जॉईंटली कलेक्टर आणि पोलीस कमिशनर, ग्रामीण SP या तिघांनी मिळून एक कारवाईचं आम्ही एक नियोजन केलेलं आहे. 2-4 दिवसानंतर पुन्हा शहरासाठी पोलीस कमिशनर, कॉर्पोरेशन कमिशनर यांची जॉईंट बैठक सर्व अधिकाऱ्यासहित आम्ही घेणार आहोत. म्हणून आता गुंडागिरी या शहरामध्ये चालू नये. या शहरामध्ये जर गुंडगिरी जर वाढली तर येणाऱ्या उद्योगावर त्याचा परिणाम होतो, तो परिणाम होऊ नये आणि या ठिकाणचे जे खून वगैरे इतर जे काही प्रकार झालेले आहेत गेल्या 6 महिन्यामध्ये ते प्रकार पुन्हा होता कामा नये असं स्पष्ट सूचना मी त्यांना दिलेल्या आहेत.
पालकमंत्री साहेब, निवडणुकीपूर्वी निवडणूक
एकाच तालुक्याला तुम्ही जास्त निधी दिला असं म्हणत होता, तर ते काही कपात केली आहे, थांबवलं आहे, प्रशासकीय मान्यता थांबवलं आहे असं आज तुम्हाला आढळलं असेल ना आजच्या अहवालात, कसं काय?
यावर विरोधी पक्षनेत्यांनी, काही आमदारांनी या बाकीच्या गोष्टीवर त्यांनी चर्चा केलेली आहे. ज्या ज्या गोष्टी मला सद्यस्थितीत आहेत त्याचा आढावा आम्ही घेतलेला आहे. आणखीन 1-2 दिवसामध्ये त्याचं डिटेल्स आकडे आमच्याकडे येतील. निश्चित ज्या ठिकाणी अखर्चित निधी आहे किंवा त्याचे वर्क ऑर्डर झाल्या नसेल त्या थांबून तो निधी इतरत्र वळवण्यात येईल.
पण निवडणुकीपूर्वी तत्कालीन पालकमंत्र्यांनी घेतलेले निर्णय आणि त्यावेळेस ते दिलेल्या कामाला मंजुरी, प्रशासकीय मान्यता या सुद्धा चर्चेत आहेत. त्या संदर्भात सुद्धा तुम्ही निर्णय घेणार असं कळलं, त्याच्याबद्दल काही चर्चा झाली का?
त्याचा सर्व अहवाल कलेक्टर मला देणार आहेत, म्हणून ते अहवाल प्राप्त झाल्यानंतर मी त्याच्यावर निर्णय घेईल.
एकाच तालुक्यामध्ये
बीडमध्ये एक मिनिट, बीडमध्ये 73 कोटींची कामं अनियमित केल्याबद्दल चौकशी लावली तिथल्या पालकमंत्र्यांनी बीडमध्ये. तर मग आपल्याकडं पण तसे जवळजवळ 70-72 कोटीची कामं जे ते इनबॅलन्स झाले, तर त्याची काही चौकशी वगैरे व्हावी असं नाही वाटत?
त्या संदर्भामध्ये अहवाल प्राप्त झाल्यानंतर निश्चित चौकशी करण्यात येईल.
सर, 26 तारखेला आपण आढावा बैठक घेतली होती. त्याच बैठकीत आपण आदेश दिले होते की या बैठकीमध्ये ते सर्व अहवाल सादर करा. तसं काही अहवाल सादर झालाय का की अखर्चित निधी, इनबॅलन्स निधी?
त्याच्याबद्दलचं डिटेल्स दिलेले सर्व अधिकाऱ्यांना विचारणा केली, त्यांनी डिटेल्स दिलेले आहेत, परंतु काही लोकांच्या काही अधिकाऱ्यांनी त्याच्यामध्ये स्पष्टता येत नाही असा अहवाल दिला होता. त्यावर त्या अधिकाऱ्यांना पुन्हा तातडीनं अहवाल सादर करण्याच्या सूचना दिल्यात आणि जो अधिकारी याच्यात कुचराई करेल त्यांच्यावर कारवाई करण्याचे निर्देश मी कलेक्टरांना दिलेले आहेत.
तर शेतकरी आत्महत्यावर काही उपाययोजना आणि बँका कर्ज देताना होल्ड ठेवलेले काही अकाउंट, वैजापूरमध्येही तशा घटना घडलेल्या आहेत. गेल्या वेळेसपेक्षा यावेळेस 124 पेक्षा जास्त आत्महत्या जिल्ह्यामध्ये आहेत. त्यात काही चर्चा वगैरे झाली बैठकीत?
नाही, बैठकीमध्ये चर्चा झाली नाही, परंतु हा विषय गांभीर्याने घेण्यासारखा आहे. निश्चित आम्ही त्याच्यावर उपाय काढू. Thank you.
एक महापालिकेत एक प्रश्न आहे, हे ज्या नोटिसा वगैरे देतात महानगरपालिकेत सगळ्या करदात्यांना आणि न्यायालयीन विधी सेवा प्राधिकरणाच्या नोटीस आहेत, महानगरपालिकेत फोन जातो नागरिकांना, तुम्हाला कोर्टात उभं करू, अशा पद्धतीने धमकी सत्र देण्याचा अधिकार आहेत का महापालिकेच्या लोकांना? आणि तुमच्या संदर्भात चर्चा करून असं ते निर्णय घेईल असं ते सांगतायत, परंतु तुम्ही सांगितलेत का असे आदेश वगैरे दिले?
असा कोणताही आदेश आम्ही दिलेला नाही. कॉर्पोरेशन त्यांच्या पद्धतीने त्यांना नोटिसा बजावत आहेत. काही नोटिसामध्ये आम्हाला जे दिसून आलेलं आहे की त्याच्यामध्ये टॅक्स कमी आहे, इंटरेस्ट जास्त आहे, असंही प्रमाण काही ठिकाणी दिसतंय. म्हणून मी आयुक्तांना सुद्धा त्यांच्याबरोबर एक बैठक घेऊन त्या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करणार आहोत. काही ठिकाणी जाणीवपूर्वक जर इंटरेस्टमुळे जर टॅक्स वाढला असेल तर तो सुद्धा आम्ही कमी करण्याचा निश्चित, फक्त इंटरेस्टच्या बाबतीमध्ये मी सांगतो, तो प्रयत्न केला जाईल.
शिरसाट साहेब, आज आपली बैठक सुरू असताना सर्वसामान्य माणसांसाठी कलेक्टर ऑफिस बंद होतं, कुणालाही मध्ये एंट्री नव्हती, राजकीय कार्यकर्त्यांना मात्र आत येऊ दिलं जात होतं. त्यामुळे मग हे सरकार नेमकं सामान्यांसाठीच आहे कसं आहे?
हे सर्वांसाठी आहे. ते
सुरक्षेचा भाऊ झाला सर सर्व, बाकीच्यांना येऊ दिलं नाही.
सुरक्षेचा इतका
किती किती पोलीस
कुणापासून भीती वाटते?
पत्रकारांना सुद्धा आयडेंटिटी कार्ड
पत्रकारांनाही
पत्रकारांना पण रोखलं गेलंय.
काही दिवस असं
रोखलं गेलं.
एका आमदाराला रोखलं नाही.
आधी म्हटलं जात होतं बैठकीमध्ये पत्रकारांना.
म्हणजे भीती काय होती अशी?
अलाउड केलं जाईल, पारदर्शकता दिसेल, मात्र या ठिकाणी बैठकीतून बाहेर काढलं जातं.
एक मिनिट रे, प्रश्न उत्तर दे ना.
याच्यानंतरच्या बैठकीला तुम्हाला निश्चित अलाव केले जाईल, परंतु इतके जर लोक जर बसले तर सभागृहामध्ये बसायला चान्स राहणार नाही, ही कलेक्टरने मला सूचना केली होती. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची, सुरक्षिततेचा प्रश्न कदाचित कलेक्टरांना थोडंसं असं वाटत असेल की सुरक्षितता असावी म्हणून त्यांनी या वेळेला चला, okay, thank you.
विमोचन करा.
सामाजिक न्याय दिनदर्शिकेचं विमोचन माननीय.